राहुड घाटाजवळ मृत कोंबड्यांचा खच, परिसरात दुर्गंधी, नागरिक संतप्त. देवळा तालुक्यातील चिंचवे गावाजवळील राहुड घाटाच्या पायथ्याशी मंगळवारी रात्री ट्रॅक्टरमधून मोठ्या प्रमाणावर मृत कोंबड्या रस्त्यालगत फेकण्यात आल्या. समोरच मारुतीरायाचे मंदिर असून अशा पवित्र ठिकाणी घाण टाकल्याने परिसरात प्रचंड दुर्गंधी पसरली असून नागरिक संतप्त झाले. विशेष म्हणजे 2 दिवसापासून ही परिस्थिती निर्माण झाली असून ज्या पोल्ट्री धारकाने तिथे मृत कोंबड्या टाकल्या ही मोठी लाजिरवाणी गोष्ट आहे. बुधवारी सकाळी स्थानिक शेतकऱ्यांच्या लक्षात ही गोष्ट आल्यानंतर त्यांनी तात्काळ नाराजी व्यक्त करत चिंचवे ग्रामपंचायतीकडे तक्रार केली. सरपंचपती रिंकू पवार, उपसरपंच नानाजी मोरे यांनी घटनास्थळी भेट दिली व पोल्ट्री व्यावसायिकाला तसेच सोग्रस येथील हेवी बॉयलर कंपनीचे कोल्हे साहेब यांना जाब विचारला. कोंबड्या अज्ञात आजाराने मेलेल्या असल्याने त्याचा आरोग्यावर घातक परिणाम होण्याची शक्यता असून परिसरात कुत्रे व इतर प्राणी जमा झाल्याने त्यांचा मानवी प्राण्यावर हल्ला होण्याची शक्यता जास्त असते. या घटनेमुळे तसेच दुर्गंधीमुळे नागरिक व वाहन चालक त्रस्त झाले होते. सदर घटनेनंतर ग्रामस्थांनी संताप व्यक्त करत हेवी बॉयलर कंपनीचे प्रतिनिधी यांना चांगलेच धारेवर धरले. तर सदर मृत कोंबड्या या पोल्ट्री व्यावसायिकाने या ठिकाणी आणून टाकल्या, त्या भरून त्यांच्या शेतात खड्डा करून विल्हेवाट लावा म्हणून आग्रह धरला. परंतु मध्यस्थीनंतर कंपनी प्रतिनिधी यांनी विनंती केली व पुन्हा अशी घटना होणार नाही याची दक्षता घेतली जाईल असे आश्वासन दिल्याने जेसीबीच्या सहाय्याने तेथेच खड्डा करून मृत कोंबड्यांची योग्य विल्हेवाट लावण्यात आली. त्यानंतर घटनास्थळी गॅमेझिन पावडरची फवारणी करून दुर्गंधीवर उपाययोजना करण्यात यावी अशी मागणीही तेथील नागरिकांनी केली आहे. यावेळी रिंकू पवार, नानाजी मोरे, बंटीराज पवार, आनंदाजी भाऊ गांगुर्डे, स्वप्नील गांगुर्डे, सुनील अहिरे, हरीश अहिरे, नामदेव गांगुर्डे, संदीप पवार आदी नागरिक उपस्थित होते. नागरिकांनी पुढील वेळी असे प्रकार झाल्यास कठोर कारवाई करू असा इशारा दिलाय. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
मित्र हो नमस्कार, आपण बघत आहात S9TV news. मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार. आज आपण जर या ठिकाणी बघितलं तर ही चिंचवे बोरघाट बस्ती या ठिकाणी जर बघितलं तर एका पोल्ट्री व्यावसायिक धारकाने जी आपल्या पोल्ट्रीमध्ये कोंबड्या होत्या मृत, त्या या ठिकाणी आणून बाजूला टाकून दिलेल्या आहेत. आता जर या ठिकाणी जर बघितलं तर या परिसरामध्ये अतिशय दुर्गंधी पसरलेली आहे आणि या दुर्गंधीमुळे येथील परिसरातील राहणारे जे नागरिक आहेत यांच्या आरोग्याला हा मोठा धोका निर्माण या ठिकाणी होऊ शकतो. तरी या ठिकाणी ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी सविस्तरपणे नक्की संवाद साधणार आहोत. नाव सांगा.
माझं नाव कैलास शांताराम पवार.
कैलास दादा नमस्कार, आपल्या S9 न्यूजमध्ये तुमचं मी स्वागत करतो.
धन्यवाद.
आज या ठिकाणी जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात आपण दृश्याच्या माध्यमातून जरा कॅमेरा इकडे फिरा, दृश्याच्या माध्यमातून जर बघितलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मृत कोंबड्या या ठिकाणी कोणी व्यावसायिक, जो पोल्ट्री व्यावसायिक होता, त्याने इथं टाकून दिलेला आहे. आणि जर परिस्थिती जर बघितलं तर या ठिकाणी अतिशय दुर्गंधी पसरलेली आहे आणि समोर जर बघितलं तर एक देवाचं मंदिर या ठिकाणी आहे. नक्की काय या संदर्भात सांगणार आता?
हे इथे वारंवार या अशा घटना घडतात. याच्या आधी ज्या घटना घडायच्या त्या एवढ्या प्रकारचं म्हणजे एवढ्या बल्कमध्ये कोणी एवढी घाण इथे म्हणजे इतक्या प्रकारात टाकलेली नव्हती. मग त्याच्यासाठी आपण बऱ्याच वेळेस ग्रामपंचायतीच्या मार्फत सरपंचांना निवेदन देऊन आणि सरपंचांनी त्यांच्या पद्धतीने प्रत्येकाला समज दिलेली होती की पुन्हा असा प्रकार, अनुचित प्रकार घडू नये. पण आता ज्या कंपन्या आहेत ज्यांनी शेतकऱ्यांशी आपल्याला कॉन्ट्रॅक्ट केलेला आहे त्यांची पण काहीतरी एक दायित्व असतं. ते त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे त्यांची आज हिंमत वाढते आणि बल्क स्वरूपात एक ट्रॅक्टरची ट्रॉली भरून इथे कोंबड्या ओतून गेलेले होते. त्याच्यानंतर आपण गावातला विषय असल्या कारणाने आपण थोडा मोठ्यांना सांगून त्यांना ते विल्हेवाट लावण्यासाठी सांगितलं होतं. तर त्यांनी आम्हाला शब्द दिला होता की आम्ही एका तासाच्या आत त्याची विल्हेवाट लावून देतो. आम्ही कंपनीच्या कर्मचारी जे इथे सुपरवायझर आहेत, माझ्या अंदाजे काही जाधव परत नाव त्यांचं वैभव जाधव, त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की आम्ही एक तासात ते विल्हेवाट लावतो. तर आज आता म्हणजे सकाळी 11 वाजेचा विषय होता आणि हे काल रात्री टाकलेल्या कोंबड्या आहेत त्यांनी.
किती वाजता त्यांना कळलं? आता जवळजवळ 6:30 वाजले.
कोणी टाकल्या काय टाकल्या हा सर्व विषय त्यांनाही माहिती आहे. आणि त्यानंतर असा विषय झाला की आज सायंकाळचे 5-6 वाजता आहेत, पण तरी सुद्धा ते त्याच ठिकाणी पडून आहेत आणि त्याच्यावर तुम्ही बघू शकता इतक्या भयंकर प्रमाणात माशा बसतायत, आरोग्याला खूप दुर्गंधी आहे.
बरोबर, नक्कीच दुर्गंधी.
आणि बाजूला आमचं ग्रामदैवत आहे, ग्रामदैवताच्या समोर त्यांनी येऊन अशी घाण टाकली. एक तर भावनिक हा घात आहे आणि दुसरा आरोग्याला पण ही गोष्ट म्हणजे खूप घातक आहे. तर मला असं वाटतं याला जबाबदार जो व्यावसायिक आहे तो तर आहेच आहे, पण अशा व्यावसायिकांसोबत ज्यांनी करार केले त्या कंपनीचं पण काहीतरी दायित्व असतं की त्यांनी यांची योग्य विल्हेवाट लावण्यासाठी जे काही जर नियोजन उपाययोजना ज्या आहेत त्यांच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये ज्या योजना आहेत उपाययोजना आहेत तर त्यांनी त्यांचे बंधन ठेवलं पाहिजे की जेणेकरून हा प्रकार घडणार नाही.
नक्कीच. आता काय नक्की कारवाई होती याच्यावर?
आमच्या सरपंचांनी सुपरवायझरांना सकाळी समज दिलेली होती की तुम्ही या आणि ते काही योग्य विल्हेवाट करा. आता इथल्या ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की ही दुसरी जागा आहे, इथून बऱ्याच शासकीय स्कीमांचे काहीतरी ते पाईप्स वगैरे गेलेले आहेत, इथे खड्डा करून ते बुजता येणार नाही. ज्या शेतकऱ्या व्यावसायिकांनी इथे टाकलेलं आहे ना तो त्यांची घाण, ते या ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की त्यांनी त्याच्या शेतात तो नेऊन गाडावा, आम्ही पुढची कारवाई ह्या वेळेस करणार नाहीत. म्हणजे जेणेकरून पूर्ण गावाला हा प्रत्येक कंपनीला प्रत्येक व्यावसायिकाला हा एक चांगला संदेश जाईल की आपण अशी घाण केल्यानंतर ती परत आपल्या घरी वापस येते, एवढंच आमची त्यांच्याकडनं मागणी आहे. पण ते त्याला पाहिजे तसा रिस्पॉन्स देत नाही.
ज्या मृत कोंबड्या या ठिकाणी टाकल्या गेल्या या नक्की कुठल्या कंपनीचे पक्षी आहेत आणि नक्की काय याच्या संदर्भात काय?
या सोग्रस येथील कंपनी एव्ही बॉयलरच्या कोंबड्या आहेत. इथेच आपल्याच गावात त्यांचा कॉन्ट्रॅक्टचा पोल्ट्री आहे, त्याच्यावर झालेल्या काल परवाच्या मॉर्टेलिटीमुळे ते बल्क प्रमाणात त्या कोंबड्या मेलेल्या आणि त्यांनी ते उघड्यावर टाकून दिल्या.
काय नक्की संदेश द्याल पोल्ट्री व्यावसायिकांना आणि पोल्ट्रीचे जे हा जो माल सप्लाय केला जातो त्या कंपनीला आपण काय संदेश द्याल?
माझं एकच म्हणणं आहे, नामांकित कंपन्या आहेत आणि प्रत्येकच व्यावसायिक अशा प्रमाणचा नाही आहे. बरेच व्यावसायिक असे पण आहेत आपल्या गावात की ज्यांचं प्रॉपर नियोजन आहे. त्याच व्यावसायिकांप्रमाणे यांनी पण प्रॉपर नियोजन करावं, जेणेकरून आपल्याच गावातील इतरांचं आरोग्य धोक्यात येणार नाही. त्यांनी पैसे कमवावे, पण आपल्या कमवलेल्या पैशात कोणाचं आरोग्य धोक्यात देत अशा प्रकारे त्यांनी वागू नये.
खूप खूप धन्यवाद. आपण जर बघितलं तर या ठिकाणी अतिशय वाईट परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. या ठिकाणी उभं राहणंही मुश्किल झालेलं आहे, इतकी दुर्गंधी या परिसरामध्ये पसरलेली आहे. आणि या ठिकाणी आपण जे कंपनीचे सुपरवायझर आहेत आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी बोलण्यास नकार दिलेला आहे. नक्की ही विल्हेवाट ते कशा पद्धतीने लावतील हे बघणं आपल्याला गरजेचं ठरणार आहे. मध्ये राहुड घाटामध्ये जो कोंबड्यांचा प्रकार निदर्शनास आलेला आहे, ग्रामपंचायत स्तरावरून आपण नक्की काय पाठपुरावा केला, काही कारवाई केली का किंवा कोणाच्या संदर्भात काही माहिती घेण्याचा प्रयत्न केला का, नक्की काय आहे हा विषय नक्की?
हा. तसं आपण आहे ना, ज्या कंपनीने पक्षी टाकले म्हणजे ज्यांचा फार्म आहे त्यांच्याशी पण बोलणं झालेलं आहे की त्यांनी आधी उडवाउडीचे उत्तर दिले होते की आमचे नाही असं बुवा पक्षी असं.
बर.
पण जेव्हा आपण ज्या ॲवी बॉयलर म्हणून कंपनी आहे वाटतं, ॲवी का कोणती ती सोग्रसची, तर त्यांचा सुपरवायझरचा नंबर घेतला, त्यांच्याकडून त्यांच्याशी बोलणं झालं तर ते मग एक 2-3 तासात उचलण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे.
हा. बर. आश्वासन दिलं.
आणि त्यांचं जे मॅनेजर आहे त्यांच्याशी बोलणं झालं माझं, त्यांना म्हटलं तुमच्या टर्म्स आणि कंडिशननुसार जर ते पक्षी तुम्ही आता इतरत्र फेकतायत तर ते कसं काय फेकताय तुम्ही असं, तर त्यांनी असं की आम्ही माहिती घेऊन सांगतो असं.
हा. हा. हो.
तर त्यांच्यावरती आपल्याला 1-2 दिवसामध्ये कायदेशीर कारवाई करायची आहे ग्रामपंचायतीकडनं.
नक्कीच आम्ही आपल्याकडून अपेक्षा करतो, परंतु जर आपण बघायला गेलं तर गावामध्ये अनेक व्यावसायिक आहेत पोल्ट्री, गावातले काही लोक प्रत्यक्ष नाव घेऊनही आरोप करतायत, याच्यावर काय मत आहे तुमचं?
एकदम 100% तुमचं म्हणणं बरोबर आहे. त्यामुळेच आपण त्या शेतकऱ्यांवरती, शेतकरी हा जो शेतकरी असेल ज्याचा पोल्ट्री फार्म असेल त्यांनी त्या कंपनीला अग्रीमेंट करून त्यांचं ते भाडं मिळतं त्यांचं.
बर.
खरा मालक पक्षांचा हा ती कंपनीच आहे.
बर.
मग आपल्याला कार्यवाही त्या व्यक्तींवर आणि जी कंपनीचे पक्षी त्याच्यावर कारवाई करायची आहे.
धन्यवाद.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.